मागच्या व्हिडिओमध्ये संकष्टीचं महात्म्य आणि संकष्टीची पूजाविधी बघितली, पूजेचे नियम काय आहेत ते बघितलं आणि एकवीस दुर्वा वाहताना नामघोष आणि प्रार्थना केली. आता आपण आज बघूया गणेशाची बारा नावे. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरच विकटो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचंद्रो गजानना. द्वादशैतानि नामानि ये पठे शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नतस्य न जायते. मंगलमूर्ती मोरया. संकष्टीची कहाणी ऐका. गणेशदेवा तुमची कहाणी पुराणातील जुनी पुराणी सांगितली ऋषीमुनींनी, तीच आमच्या ध्यानी मनी. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्याचं नाव कृतवीर्य, राणीचं नाव सुगंधा. दोघे सदाचरणी होते. प्रजेवर त्यांचं प्रेम होतं. राजाचा खजिना धनद्रव्यानं भरलेला होता. सोनं नाणं भरपूर, पण घरात मात्र सून सुन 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 होतं. संपत्ती खूप, पण संतती नव्हती. राजा राणीचं खूप दा दानधर्म करण्याची वृत्ती. नव नवसायानं केलं, व्रत उद्यापन केली, पण देवानं त्यांना एकही फळ दिलं नाही. उदास राजा राणी तीर्थयात्रेला गेले. अरण्यवास पत्करावा, तपश्चर्या सुरू केली. एके रात्री राजाचा पिता स्वप्नात आला. त्यानं दृष्टांत दिला. पिता म्हणाला, कृतवीर्या, संतान प्राप्ती व्हावी म्हणून मी नारदाची मध्य मध्यस्थी केली. ब्रह्मदेवाला भेटलो, प्रार्थना केली. ब्रह्मदेवानं सांगितलं, तुझ्या हातून खूप पाप झालं, त्याच्या विनाशासाठी गणेशाची आराधना कर, संकष्टीचं व्रत कर, त्याच्या प्रभावानं तुला पुत्रप्राप्ती होईल. व्रत कसं करावं हे नीट ऐकून घे. व्रत पूर्ण कर. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेनंतर कृष्ण पक्ष येतो, त्यात संकष्टी येते व व्रत करणाऱ्यांनी पहाटे उठावं, गणेशाचं चिंतन करावं, तिळा आवळ्यानं उटणं लावून स्नान करावं, गणेश दर्शन घ्यावं, दिवसभर उपवास करावा, थोडा फलाहार घ्यावा, दूध प्यावं. चंद्रोदयाच्या वेळी गणेशाची मनोभावे पूजा करावी. चौरंग पाटावर कलश मांडावा. त्यानंतर गणेश मूर्ती किंवा सुपारी ठेवावी. अभिषेकयुक्त पूजा करावी. तांबड्या रंगाचे वस्त्र, गंध, फुले, एकवीस दुर्वांची जुडी गणेश मूर्तीला अर्पण करावी. धूपदीप ओळावा ओवाळावा. एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवावा. फल, तांबूल, विडा, प्रदक्षिणा दक्षिणा मूर्तीपुढे ठेवावी. आरती करून अक्षदा फले गणपतीला वाहावीत. फळं, फुले, एकवीस दुर्वा गणपतीला व्हावी, त्याची प्रार्थना करावी. नंतर चंद्रपूजा करावी. संकष्टी महात्म्य पोथी कहाणी वाचावी, ऐकावी, सांगावी. तीर्थ घेऊन पूजा विसर्जन करावी. हे व्रत चार, सात, अकरा, एकवीस वेळा करावे. भोजन करावे. संकष्टीस व्रत सुरू करावं. मंगळवारी येणाऱ्या संकष्टीस अंगारकी त्याचं उद्यापन करावं. हे व्रत केल्याने इच्छापूर्ती व संतती प्राप्ती होईल.
कृतकवीर्य राजानं माघ वद्य संकष्टीस हे व्रत सुरू केलं. नीट ऐका, कृतकवीर्यानं माघ वद्य संकष्टीस माघ वद्य संकष्टीस हे व्रत सुरू केलं. निष्ठापूर्वक आचरण केलं. वर्षात गणेश कृपा झाली. सुगंधा राणीला पुत्र झाला. आनंदी आनंद झाला. राजपुत्राचं नाव कार्तिकवीर्य असं ठेवलं. कार्तिकवीर्य गणेश भक्त व कीर्तिवान राजपुत्र होता अशा पुराणात उल्लेख आहे. संकष्टीचं व्रत प्रारंभी कोणी केलं, त्याचं फळ त्यांना कसं मिळालं याची माहिती पुढीलप्रमाणे आहे. त्याचे पहिले मानकरी ब्रह्मदेव आहेत. सृष्टी उत्पन्न करण्यापूर्वी प्रारंभी स्वतः ब्रह्मदेवानं हे व्रत केलं होतं, तेव्हा सृष्टी निर्माण उत्पन्न केली. त्रिपुर दैत्याचा नाश करण्यासाठी भगवान शंकरांनी रुसून गेलेल्या महादेवाची भेट होण्यासाठी माता पार्वतीनं, त्यानंतर अगस्ती, दमयंती, रुक्मिणी, मारुती, गरुड, गौतम ऋषी, नंद, यशोदा, कार्तिकवीर्य क कार्तिकेय इत्यादींनीही व्रत केलं असता त्यांचे मनोरथ पूर्ण झाले. संकष्टी व्रत करणाऱ्या भक्तांचं गणेश कृपेनं कल्याण झालं. तसंच तुम्हा आम्हा सर्वांचं हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. देवा एकदंता गजानना, ब्रह्मादिदेव तुझी आराधना करतात. तू भक्तांच्या इच्छा पूर्ण करतोस. तुझ्या कृपा लाभून आमची संकटे दूर होत. घरात सुख समृद्धी शांती लाभो हीच तव चरणी प्रार्थना. ओम गण गण गणपतये नमः. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. बघा ही संकष्टीची कहाणी. मागच्या वेळेस आपण संकष्टीची महात्म्य आणि पूजाविधी पाहिलं, आता संकष्टीची कहाणी ऐकली. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand, प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू दे मला पण माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला आहे, कसा गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे व्हिडिओ चोरीला जातात असं म्हणतात. अहो चोरून काय होतं? चोरून पोट भरतं का? दात करून पोट भरत नसतं कोणाचं. बघा, आपण आपली कष्ट करा आणि घ्या आणि आपलं हे करा, पण माझे व्हिडिओ घेऊ नका, चोरू नका, असं एवढंच माझं म्हणणं आहे. असं कुणाचं चोरून आपलं भलं होत नसतं. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.